राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील आबिटकर प्रेमी ग्रुपच्या वतीनं गावातील प्रत्येक घरात हापूस आंब्याचे फळझाड देऊन नामदार प्रकाश आबिटकर यांचा वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन केलं आहे. राशिवडे हे असा वाढदिवस करणारं जिल्ह्यातील एकमेव गाव आहे, अशी माहिती राशिवडे येथील आबिटकर प्रेमींनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
तीस जून रोजी राधानगरी भुदरगडचे लाडके आमदार, महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार आरोग्यमंत्री आणि यांनी आपल्या पालकमंत्रीपदाची कारकीर्द हे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडलेले आणि पाडत आहेत, ते आपले सर्वांचे नेते आदरणीय प्रकाशरावजी आबिटकर साहेबांचा वाढदिवस आम्ही आबिटकर प्रेमी ग्रामस्थांच्या वतीनं राशिवडे ग्रामपंचायतीच्या भव्य पटांगणामध्ये साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं आंब्याची झाडं, रोपं ही प्रत्येक घराघरामध्ये आंबेडकरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा एक संदेश म्हणून, त्यांच्या वाढदिवसाचा संदेश म्हणून आम्ही घरोघरी देणार आहोत. एक वृक्षारोपण आणि पर्यावरण असं दोन्हीचंही संतुलन या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी संपन्न करायचं आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांच्या छत्रछायेखाली राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघाचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून राशिवडे बुद्रुक या गावामध्ये त्यांचा वाढदिवस आंब्याची केशरी रोपं प्रत्येक घराघरामध्ये देऊन साजरा करण्याचा मनोदय या ठिकाणी आम्ही केलेला आहे. जवळजवळ गेली दोन पंचवार्षिक निवडणुकांनी ही तिसरी पंचवार्षिक निवडणूक माननीय प्रकाशरावजी आबिटकर हे विक्रमी मतानं या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. हा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्याचं निमित्त एवढंच की आतापर्यंत राधानगरी भुदरगड मतदारसंघाला पहिलं महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट मंत्रीपद, आरोग्य मंत्रीपद माननीय प्रकाशरावजी आबिटकर यांना एकनाथरावजी शिंदे साहेबांनी बहाल केलेलं आहे आणि त्याचा प्रेमवर्षाव या मतदारसंघामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करून करण्याचा आम्ही ठरवलेला आहे.
या पत्रकार परिषदेला सरपंच प्रतिनिधी अशोक पाटील, ग्रामपंचायत सदस्य शाहीर आनंदराव चौगले, निवास डकरे यांच्यासोबत आनंद शिंदे, प्रकाश धुंदरे, चंद्रकांत ताडे, बाळकृष्ण पाटील आणि आबिटकर प्रेमी ग्रामस्थ उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.